नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home. मी आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आज मी एक फिल्म बघितली <clears throat> आणि म्हणून मला वाटलं की तुमच्याशी हे मी बोललं पाहिजे. यामध्ये विनाकारणच महिला स्वतःचंच काम कसं वाढवून घेतात, मुली स्वतःचंच काम कसं वाढवून घेतात, यावरती ती फिल्म होती. काहीतरी नाव होतं share the load वगैरे असं काहीतरी होतं. म्हणजे तुम्ही तुमचा कामाचा भार हा हलका करायला शिका. मग तो घरामध्ये असू दे नाहीतर आपल्या कामाच्या ठिकाणी असू दे, सगळं मीच मीच करणार, कारण की आपल्याला क्वालिटी पाहिजे असतं आणि सगळं मीच करणार मीच करणार मीच करणार असं म्हटलं तर तुम्हालाच कामाचा ताण हा खूप जास्त पडतो आणि मग ते तुम्हाला हेक्टिक होतं, तुम्हाला त्रासदायक वाटू लागतं आणि मग नंतर कुटुंबामध्ये भांडणं सुरू होतात आणि मग ती विकोपाला जातात. तर यासाठी हे सगळं व्हायचं नसेल तर सुरुवातीपासूनच स्त्रियांनीसुद्धा काही विशिष्ट प्रकारांनीच आपला संसार केला पाहिजे. म्हणजे जसा तुमच्या आईनं केला, आजीने केला, काकूनं केला, मावशीनं केला, असा संसार तुम्ही नाही करता कामा. तुमचा संसार करण्याची पद्धत ही अलीकडच्या काळाचीच असली पाहिजे. लाईफस्टाईल बदललेली आहे, जीवनशैली बदललेली आहे, त्यामुळे संसार करण्याची पद्धतसुद्धा तुमची बदललीच पाहिजे. नाहीतर विनाकारण मग तुम्ही काय करता, तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य असतं, विनाकारण चिडचिड करता आणि त्या संसाराचा मग नंतर विस्कोट होतो, इस्कोट इस्कोट होतो, उद्ध्वस्त होतो तो संसार. तर आधी मी स्टोरी सांगते आणि मग नंतर मला जे बोलायचं आहे तुमच्याशी ते मी बोलते. एक गंमत सांगते, आता सहज आठवली म्हणून बरं का, की म्हणजे कुकरच्या शिट्ट्या होत असतात. आपण म्हणतो अहो जरा कुकरच्या शिट्ट्या 3 झाल्या की बंद करा असं म्हणतो आणि आपण काहीतरी कुठेतरी बाहेर जातो, आंघोळीला जातो, कपडे बदलायला जातो, काहीतरी दुसरं काम करायला जातो आणि आपण सांगितलेलं असतं 3 शिट्ट्या झाल्या की बंद करा. मग मुलांना असू दे, नवऱ्याला असू दे, घरातल्यांना असू दे, कुणाला पण असू दे, आणि आपण आलो तरी त्या शिट्ट्या होतच असतात. मग नवरा म्हणतो 2च झाल्यात का, अजून तिसरी व्हायची आहे. मुलं म्हणतात ओ बाबा 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, ही चौथी आहे. आपल्याला काहीच कळत नाही. तर मला असं वाटतं की एक जोकही याच्यावरती मी आज व्हॉट्सअपवरती वाचला म्हणून मला ते आठवलं की कुकर तयार करतात, म्हणजे कंपन्या ज्या आहेत कुकर बनवणाऱ्या, त्यांनी नुसत्याच कुकरच्या शिट्ट्या व्हायच्याऐवजी 1 2 3 असं म्हणणाऱ्या शिट्ट्या पाहिजेत बरं का. डिजिटल पाहिजे आजकालचं, नाहीतरी चांगले चांगले कुकर निघालेलेच आहेत, तर 1 2 3 4 असं पाहिजे तरच ते बरोबर आहे. नाहीतर घरातली भांडणच होतात या शिट्ट्यांच्यामुळं, नाहीतर स्वयंपाक तरी खराब होतो.
आपण सुद्धा बऱ्याच वेळेला आपल्या डोक्यात असतं की 3 शिट्ट्या झाल्यावर बंद करायचं आहे, 4 शिट्ट्या झाल्यावर बंद करायचं आहे, आणि आपल्या कामाच्या ह्याच्यात आपल्या लक्षात येत नाही 2 झाल्या काय 4 झाल्या काय 5 झाल्या, बऱ्याच वेळेला लक्षात येत नाही आपल्याला. तर त्यामुळे ह्या शिट्ट्या, कुकरच्या शिट्ट्या हा एक मोठा वादाचा विषयही आहे आणि रोजच्या दिवसातला हा विषय आहे. तर मला हे आपण साधी गोष्ट आहे त्याच्यावरून आपली भांडणंसुद्धा होतात बरं का, की मी सांगितलं होतं ना शिट्ट्या बंद करायला, कारण की जेव्हा आपण बघतो की सगळा तो भात असा वर आलेला आहे उफाळून, त्यावेळेला आपण चिडतो, तुम्हाला शिट्ट्या बंद करायला सांगितलं होतं ना वेळेमध्ये. तर आणि काही वेळेला कसं होतं, खालचं पाणी संपून जातं, मग आपण म्हणतो आणि जरा पाणी संपलं असतं तर वॉल उडाला असता ना. म्हणजे अशा सगळ्या गमती जमती ह्या कुकरच्या शिट्टीमुळे होत असतात. आणि यामुळेच हा व्हिडिओ करायचा जर मला कल्पना सुचली ती यामुळेच की share the load. आपल्या कामाची विभागणी करा, आपला कामाचा ताण आपण हलका केला पाहिजे, मग ते कुठल्याही ठिकाणी असू दे. ती एक स्टोरी अशी आहे, स्टोरी म्हणण्यापेक्षा सत्यकथाच आहे एक. तर ती छोटीशी फिल्म अशी दाखवलेली आहे की ती तरुण मुलगी असते, वर्क फ्रॉम होम करत असते आणि सकाळी उठते, ती लवकर उठते, भराभरा भराभरा सगळी घरातली कामं करत असते. बाळ अजूनही झोपलेलं असतं तिचं. तिला बरोबर वेळेत, ती वर्क फ्रॉम होम असते पण तिला तिला त्या वेळेला कामाला बसायचं असतं, म्हणून ती भराभरा सगळं करत असते. नवऱ्याला चहा देऊन नेऊन देते बेडरूममध्ये, बाळ लहान असतं आणि बाळ उठायच्यात तिला ते काम करत असतं आणि स्वतःचा चहा ती घालून घेते, म्हणजे कपामध्ये घेणार असाच घेणार, तेवढ्यात दरवाजा वाजतो, म्हणजे बेल वाजते, ती बाहेर जाते, तर इस्त्रीला कपडे न्यायला माणूस आलेला असतो. तर ती तसाच चहाचा कप ठेवते, जाते इस्त्रीचे कपडे द्यायला म्हणून ती बेडरूममध्ये जाते. तेवढ्यात नवरा म्हणतो की अगं हा चहाचा कप घेऊन जा, मला भूक लागलेली, मला नाश्ता लवकर पाहिजेच, मला आज लवकर जायचं आहे, माझं पाणी सोड, बाथरूममध्ये माझं पाणी सोड, मला लवकर जायचं आहे. मग ती म्हणते हो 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 हो, आणि ती पटकन ते काम करायला जाते. तेवढ्यात तिला फोन येतो की अशी अशी मीटिंग, म्हणजे आपल्या कामाचा फोन येतो तिच्या की अशी अशी मीटिंग आहे आणि कालचं जे प्रेझेंटेशन आहे ते अजूनही तू मला मेल केलेलं नाही आहेस, तर मला मेल कर. ती म्हणते हो लगेच करते, म्हणून ती मेल करायला बसते. तेवढ्यात परत तिचा नवरा हाक मारतो की अगं मी तुला सांगितलं होतं ना मला लवकर लवकर सगळं पाहिजे, केलंस का तू हे काम ते काम केलंस का असं. तेवढ्यात तो दरवाजावर बेल वाजवणार, तो म्हणतो भाभी जी आप कपड़े ला के दे रही तो वो भी नहीं दिए आपने, कितनी देर तक मैं खड़ा रहने वाला. आणि तेवढ्यात तिचं बाळही उठतं. बाळ उठतं म्हटल्यावरती ॲट अ टाईम फोन वाजत असतो, तिकडे इस्त्रीचे कपडे मागायला माणूस आलेला असतो, नवरा आपला टग्या हा नुसता बेडरूममध्ये बसलेला असतो असं फोनवरती, आणि का हिला आपलं ते हे दे ते दे ते दे म्हणत बसलेला असतो. आणि बाळ उठतं त्यावेळेला. बाळ उठतं म्हटल्यावर ती पटकन म्हणते की जरा बाळाला घे म्हणते, मी ह्याच्या माझं काम करायला लागली, मला तेवढा मेल करायला पाहिजे, बाळाला दे, ते इस्त्रीचे कपडे जरासे तिथेच समोर ठेवलेले ते त्याला तेवढी पिशवी दे. तर म्हणतं की मी नाही करणार हे, मला लवकर कामाला जायचं आहे. तो काय तिथनं उठायला तयार होत नाही. ती तशीच वैतागते, पटकन तिथली ती इस्त्रीच्या कपड्याची पिशवी घेते, अजूनही त्याला तिथपर्यंत द्यायला जाणार तेवढ्यात ते बाळ खूप ओरडायला लागतं, म्हणून ती पिशवी तिथेच हॉलमध्ये ठेवते, त्या बाळाला जाऊन घेते, बाळाला जाऊन घेते, बाळाला जाऊन घेते. तोपर्यंत त्या बाळाला अजूनही शांत करत नाही. इस्त्रीचे कपडेवाला सारखा ओरडायला लागतो, भाभीजी कपडे दो ना, कपडे दो ना. तर ती त्या नवऱ्याला सांगते ते कपडे दे, तर तो काय उठायला तयार नाही. तोपर्यंत तो तयार व्हायला बाथरूममध्ये गेलेला. बाथरूममधून जाते तो तिथून ओरडतोय, मला टॉवेल दे, मला येऊ दे, मला तेऊ दे. आणि ह्या सगळ्या गोष्टी गडबड गडबड करत असताना तिला सारखा फोनही येतो आहे ऑफिसमधनं की हे करायचं आहे, ते करायचं आहे, तुझा मेल अजूनही पोचलेला नाही आहे. तिला ती फाईल पटकन उघडता येत नाही. लॅपटॉप काय लगेच होता तो, हे असं पटापट कामं होतात, तर लॅपटॉपला असं कॉन्सन्ट्रेशननी काम करावं लागतं, तेही तिला पटपट करता येत नसतं. आणि ती ह्या सगळ्या भानगडीमध्ये ती तिथे चक्कर येऊन पडते. ती चक्कर येऊन पडते आणि मग म्हणजे इथं ती त्यांनी ती थांबवलेली आहे, म्हणजे तो तुकडा त्यांनी तिथे थांबवलेला आहे. आणि त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की खरंच आहे, या ठिकाणी लग्न झालेलं आहे, ती कामही करत आहे, घरातलंही काम करत आहे, सगळ्या गोष्टी आहे, आणि नवऱ्यानी नुसत्या पायावर पाय ठेवून नुसतं बसायचं आणि ऑर्डर सोडायची. मी काल का उशिरा आलो आहे कामावरून, मला आज लवकर जायचं आहे कामाला, मला चहा हातात पाहिजे, मला नाश्ता हातात पाहिजे, माझं टॉवेल कुठं आहे, माझी पर्स कुठे आहे, माझी किल्ली कुठे आहे, माझा रुमाल कुठं आहे, माझे सॉक्स कुठे आहे, ते सारखं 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 विचारायचं. म्हणजे मग एकतर तिनं ह्या सगळ्या गोष्टी आधी काढून ठेवल्या पाहिजेत किंवा मग सारखं सारखं द्यायला उठलं पाहिजे. बाहेरनं येणार आणि दरवाजावरची बेल हा तर इतका प्रचंड मोठा प्रॉब्लेम आहे ना खरोखर. भाजीवाला येतो, दूधवाला येतो, मावशी कामाला येतात, इस्त्रीला कपडे द्यायला येत असतात, आणि हे सगळे जण जे असतात ना, नंतर या, हां नंतर या, आणि हे सगळं आतासुद्धा इस्त्रीला कपडे द्यायला मावशी आलेल्या आहेत, पण आता मी काही उठणार, हां ठेवा तिथंच, आणि मग मी काय आता उठणार नाही आहे, कारण की मलाही तोच प्रॉब्लेम. त्याच्यापेक्षा मी आता शांतपणे सांगितलेलं आहे की आता इस्त्रीचे कपडे ठेवा, नंतर तुम्हाला आणि पण कपडे द्यायला येणार आहे, हां मी जरा कामात आहे. तर त्यामुळे मग मी हे बघा लगेच असं कॉन्सन्ट्रेशन जातं बरं का. तर असं जे हे हा नवरासारखं तिला काम करायला लावत असतो, तर त्यावेळेला ती ते सगळं काम करत असते. सुरुवातीला जे काम ती हौशीने करत असते, नंतर मूल झाल्यावरती ते तिला झेपत नाही. सुरुवातीला ते हौशीने आनंदाने सगळी कामं करत असते. मग ती त्यावेळेला ती म्हणते की मुलाला एवढं साधं तुला घेता येत नाही, मी माझं काम करत होते तेवढं तुला मुलाला घेता येत नाही. ती पटकन चिडते त्या ठिकाणी. तो म्हणतो मी तुला आधीच सांगितलं होतं मूल नको म्हणून, एवढ्यात आपल्याला मूल नको आहे आधीच सांगितलं होतं. हे पटकन तो उत्तर देतो आणि तिला असं कळत नाही की काय याला उत्तर द्यावं. म्हणजे हे मूल आपल्या दोघांचं आहे, ही आपल्या दोघांची जबाबदारी आहे. तर तो म्हणतो तुला मी आधीच सांगितलं होतं एवढ्यात नको मूल.
म्हणजे ही अशी सगळी, म्हणजे मूल ही सुद्धा जबाबदारी स्त्रीची, घर ही जबाबदारी स्त्रीची, सारखी दरवाजावरती जी बेल वाजत असते त्याचीसुद्धा जबाबदारी स्त्रीचीच. नवरा जाईल पटकन पुढचं घेईल, पुढचं काम करेल, दरवाजात कोण आहे बघेल. दरवाजात जरी उघडला तरी नवरा तिथनं ओरडत राहतो, अगं इस्त्रीवाल्याला आलेला आहे. त्याला काय माहीत नसतं कुठे कपडे ठेवलेले असतात काय असतात, काही नाही. ही अशी नवऱ्यांची वृत्ती जी आहे, मी नेहमी तुम्हाला म्हणत असते की पुढचे जे जर का संसार झाले नाहीत, कुटुंब संस्था कोलमडली तर ह्याला कारणीभूत पुरुष ठरणार आहे, हे मी नेहमी तुम्हाला आजकाल सांगत असते. ते ह्याच्यासाठीच. स्त्रीनं किती काम करायचं, किती काम करायचं, आणि त्यात स्त्रीला आपलं काम क्वालिटी काम पाहिजे असतं. नाही झालं क्वालिटी काम तर बिघडलं कुठं. थोडी सवय लावा, चहा करायला लावा, सांडेल दूध, चहा गाळताना सांडेल, चहाची पूड इकडं तिकडं पडेल किंवा ती गाळणं दरवेळेला फाटेल गरम होऊन, या सगळ्या गोष्टी होतील, होऊ देत, पण तो चहा त्यानंच केला पाहिजे, ही त्याला अट घाला. कारण की संसार तुमच्या एकट्याचा नाही, तुम्ही वर्क फ्रॉम होम करता याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही रिकामे आहात घरामध्ये. तुमच्या कामावरती तेवढंच तुम्हाला लक्ष द्यावं लागतं जेवढं नवरा देतो. उलट नवऱ्यापेक्षा तुमचं इतर व्यवधानं, बाळ सांभाळणे, घर सांभाळणे आणि स्वतःचं काम सांभाळणे, इतकी कामं तुम्ही करत असता. आणि कशाला तुम्हाला ते क्वालिटी काम पाहिजे? फक्त तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी, करिअरच्या ठिकाणी तुम्हाला क्वालिटी काम पाहिजे. बाकी ठिकाणी जरा कमी क्वालिटी काम चालू शकतो. आता मूल सांभाळणं, त्यामध्ये परफेक्शन पाहिजेच ना. त्या मुलाला स्वच्छता पाहिजे, वेळेला खायला प्यायला घालायला पाहिजे, त्याला एंटरटेन करायला पाहिजे. ज्या कामाला महत्त्व द्यायचे त्या कामाला महत्त्व द्या ना. मुलीसुद्धा ते काय त्यांनी पूर्वीचं जे बघितलं असतं किंवा आपल्या नवऱ्याचे लाड करायचे असतात सुरुवातीला, किंवा त्यांना असं वाटत असतं की हेच प्रेम, आणि त्यामुळे त्याच्या हातात सगळ्या गोष्टी नेऊन द्यायच्या, ही तुम्ही सवय लावता. पहिल्या दिवसापासून ही सवय लावू नका. त्यांना तुमच्या हातामध्ये पर्स दिलेली आहे, तुम्ही बाहेर जाताना नाही ना, किंवा तुम्ही जाताय तर अगदी जाताना ही घे किल्ली जाऊन ये म्हणून सांगितलं आहे नाही ना, तो नाही ना करत, मग कशाला तुम्ही त्याला करता? त्याला होऊ दे ना इंडिपेंडंट. तुम्ही एवढ्या इंडिपेंडंट किंवा स्वतंत्र का झालेला आहात, का सक्षम झालेला आहात? का तर तुम्ही ते सगळी कामं करताय म्हणून सक्षम झालेला आहात. तो तुमच्या ह्या कामात लक्ष घालत नाही म्हणून तुम्ही सक्षम झालेला आहात. तसंच त्याची कामं तुम्ही करू नका ना. कोलगेटला म्हणजे ब्रशला पेस्ट लावून देणे, रुमाल देणे, टॉवेल देणे, साबण देणे, अरे कशाला ही सगळी कामं करताय तुम्ही? नका ना करू. त्याची कामं त्याला करू देत नाही तर पडू देत, नाही तर तसंच जाऊ देत. त्याचे कपडे इस्त्रीचे आहेत किंवा नाही हे बघणं त्याचं काम आहे, तुमचं काम नाही आहे.
आणि तुम्ही कशाला तो जाऊ दे बिन इस्त्रीचे कपडे घालून आल्यावर ओरडेल, ते माझं काम नाही सांगायचं, तुला इस्त्रीचे कपडे टाकायला येतात ना तसे तू टाक, पाहिजे तर जाताना माझेही कपडे टाक. हे तुम्हाला सांगायला ज्या दिवशी येईल ना त्या दिवशी तुमचा share the load म्हणजे तुमचा हा कामाचा भार हलका होईल. आपण नुसतं म्हणतो की ममाज बॉय ममाज बॉय, माझ्या नवऱ्याला काय सासूनं शिकवलं नाही, माझ्या नवऱ्याने काय सासूनं माझ्या नवऱ्याला काही शिकवलं नाही, सगळीकडे असंच ओरडा असतो. सासूनं शिकवलं नाही याच्यापेक्षा तुमचा नवरा हा तुमचा नवरा आहे आणि त्याला कसं घडवायचं किंवा तो तुम्हाला कसा पाहिजे संसार, त्या पद्धतीने तुम्ही ठेवा ना. तुम्हाला दोघांना मिळून संसार करायचा तर सगळा भार क्वालिटी काय तो टॉवेल टाकतोय ना तिथे कॉटवरती, तर त्याला सांगायचं की ते उचल, पण स्वतः उचलायचं नाही आपण. रोज किटकिट करा, चिडचिड करा, ओरडा, स्वास्थ्य कमी होऊ दे तुमचं मनाचं, भांडणं होऊ दे, पण ते तिथनं उचललंच पाहिजे हे तुम्ही त्याला रोज सांगितलं पाहिजे. बुटामधले सॉक्स, छोटे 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 छोट्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ह्या गोष्टी त्याला किती वेळा सांगायच्या, घरात किती भांडणं करायची छोट्या छोट्या गोष्टीवरून, किती वेळा घरातली शांतीभंग करायची, असं तुम्हाला वाटत राहतं. आणि म्हणून ती सगळी कामं मुलांची, नवऱ्याची तुम्ही करत राहता आणि त्याचा मग हळूहळू स्त्रीला त्रास व्हायला लागतो, मानसिक, शारीरिक. आणि ज्या दिवशी मग ती आर्थिक इंडिपेंडंट होते, स्वतंत्र होते, त्यावेळेला तिला हे सगळे त्रास नकोसे वाटायला लागतात, तिला नवरा नकोसा वाटायला लागतो, तिला संसार नकोसा वाटायला लागतो. आणि मग त्यावेळेला कुठेतरी मग आपण म्हणतो अरे कुटुंब व्यवस्था मोडकळीला आली. मग ह्याला कारणीभूत कोण आहे? दोघंही कारणीभूत आहेत, पुरुष आणि स्त्रीसुद्धा. पुरुष जोपर्यंत समजून घेणार नाही की स्त्रीला आपण मदत केलीच पाहिजे आणि हा संसार आपल्या दोघांचा आहे, हे जोपर्यंत पुरुषाला कळत नाही तोपर्यंत आज त्या पुरुषाचा संसार झाला, त्या पुरुषाचं लग्न झालं, पण त्याचा जो परिणाम असतो म्हणजे आपल्या मोठ्या बहिणीचा जर का असा संसार बघितला तर छोटी बहीण लग्न करायला काचकूच करते. ती म्हणते बाग अगं बाई हे असं करायचं होय, इथंसुद्धा आमच्या घरामध्ये तेच आहे, भावाचा आणि बहिणीचं आम्ही तेच बघतोय, त्यांच्यातली भांडणं बघतोय, तिथं बहीण आणि बहिणीच्या नवऱ्यातलं हे असं बघतोय, मला नाही बाबा लग्न करायचं, मी मस्त राहणार. हा परिणाम जो आहे ना हा पुढच्या पिढीवर पडतो आणि मग त्यामुळे पुढची कुटुंब व्यवस्था ही पुढे जाणारच नाही. म्हणजे बघा तुम्ही म्हणजे ममाज बॉय ममाज बॉय म्हणून नुसतं नावं ठेवणं याच्यापेक्षा ममाज बॉय तो आईचा मुलगा होता, लक्षात ठेवा, पण तुमचा नवरा आहे तो, मग तुमच्या नवऱ्याला तुम्ही कसं ठेवायचं हे तुम्ही ठरवायचं. तुमच्या सासूनं त्याच्या नवऱ्याला कसं ठेवायचं ते ती ठरवेल, तिला त्रास झाला तर ती ते बदल करेल, नाही तर तिचं ती काही करेल, पण तुम्ही तुमचा संसार तुम्हाला पुढे घालवायचा आहे व्यवस्थितपणे प्रेमाने, तर वेळीच नवऱ्याला शिस्त लावा, कामं शेअर करा, तो कशाही प्रकारची कामं करू दे, कामं करत नसला तर एक वेळ घरामध्ये थोडीशी भांडणं होऊ देत, पण त्याला जाणवून द्या की ही कामं त्यानं केलीच पाहिजेत.
काय होतं की तरुणपणी थोडीशी शारीरिक गरज नवरा आणि बायको दोघांनासुद्धा असते आणि त्यामुळे त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला हा कमीपणा स्त्रीला घ्यावा लागतो किंवा घेतला जातो. कशाला उगाच नाही ना भांडणं असं म्हणून थोडंसं कुठे ना कुठेतरी स्त्री ही कमीपणा घेते. मी म्हणेन स्त्रियांना की थोड्याशा तुम्ही यातनं बाजूला व्हा, तरुणपणीच थोडंसं विरक्त व्हा म्हणणार नाही, पण इतक्या पण नवऱ्याच्या आहारी जाऊ नका की त्यानं तुम्हाला तेवढ्या एका गोष्टीसाठी दिवसभर ब्लॅकमेल करावं. मी काय सांगते ते समजलं तर समजून घ्या, नाहीतर आहेच तुमचं सगळं काम स्वतः करा आणि मग दिवसभर रडत बसा आणि मग ह्या संसाराच्या नावाने आणि कुटुंबाच्या नावाने बोटं मोडत बसा. मुलींनो, आयुष्य हे तुम्हालाच जगायचं आहे. कसं जगायचं आहे? छान जगायचं आहे, रडत जगायचं आहे, सगळं काम स्वतःवर घेऊन जगायचं आहे का कसं जगायचं आहे? थोडंसं हुशारीने वागायला शिका, चलाखीने वागायला शिका. आणि जर का नवऱ्याला असं वाटत असेल की त्याला बायकोचा गुलाम कोण म्हणत असेल, बायकोचा बैल कोणी म्हणत असेल आणि म्हणून तो काम करत नसेल, तर त्याचे तो परिणाम नंतर भोगेलच. कारण की काही वर्षानंतर ही फेज स्त्रीच्या आयुष्यातली कमी होते आणि मग त्यानंतर स्त्री नवऱ्याला जुमेनाशी <laughs> काहीतरी आहे तो शब्द, माझ्या आत्ता लक्षात येईना, जुमाने नासी होते. नवऱ्याला जुमानत नाही ती, का तर तिची तीही गरज संपलेली असते, मुलंही मोठी झालेली असतात, ती सगळ्यातनं बाहेर पडते आणि मग ती स्वतंत्रपणे आयुष्य जगायला शिकते, ज्याच्यामध्ये नवरा कुठेही तिच्या आयुष्याचा भाग नसतो. म्हणजे संसारात असूनही ती संसारातली राहत नाही. आणि मग तेव्हा मात्र तुम्ही म्हणता की काय गो बाई, नवऱ्याला ती बायको विचारतच नाही. पण याला कारणीभूत कोण हे सुद्धा तुम्ही जाणून घ्या.